आज अत्यंत दहशतवादी घटना घडलेली आहे सचिन चौगुले आणि सुरेश आर्ने हे माननीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या कार्यक्रमाला का आशिवा आले होते परत शिर्डीक जात असताना त्यांची गाडी अडवली गेली आणि पाच सात लोक असावे आता ते त्या सांगतील ते स्वतः जावामध्ये काय परंतु त्यांना प्रचंड मारहाण करण्यात आली फ्रॅक्चर त्यांचे झालेले आहेत एक दहशतवादी पद्धतीनं राजकारण करण्याची ही पद्धत आहे लोकांचा तोंड बंद करण्याचा प्रयत्न आहे आवाज बंद करण्याचा हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न आपली शिर्डी मतदारसंघातली जनता आणि महाराष्ट्रातली सुद्धा जनता हे अशा प्रकारची दहशत सहन करणार नाही योग्य जबाबदारी दिली पोलिसांनी मात्र यावर कडक कारवाई केली पाहिजे अशी अपेक्षा आहे कडक कारवाई निरपेक्ष असलं पाहिजे पोलिस दलानं त्यादृष्टीने त्यांच्याकडून कारवाईची अपेक्षा आमची आहे नाही तर नंतर आम्हाला सुद्धा आमच्या पद्धतीनं छोटी काही पवित्रे आंदोलनाचे सुद्धा घ्यावे लागतील परंतु अशा प्रकारचा हा दहशतवाद हा बिलकुल सहन केला जाणार नाही आता याच्यात फर्स्ट इन्फॉर्मेशन जी असते हॉस्पिटलमधून गेलेली आहे संगमेर पोलीस स्टेशनला ती पुढं कारवाई होईल देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका